तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जे स्टॉक्स आहेत त्यांच्या प्राइसवर एक घटना 100% परिणाम करते. ती घटना म्हणजे युनियन बजेट. 1 फेब्रुवारी रोजी हे बजेट संसदेत जाहीर केलं जाणार आहे. या वर्षी मे मध्ये देशाचे जनरल इलेक्शन होणार आहेत, त्यामुळे 1 फेब्रुवारीचं बजेट इंटरिम बजेट आहे. इंटरिम म्हणजे काय, तर यानंतर हे सरकार बजेट सादर करणार नाही, तर नवं सरकार बजेट सादर करेल. नवीन सरकार आल्यानंतर जुलैमध्ये पुन्हा नवीन बजेट सादर केलं जाईल. मागील काही दिवसांपासून बजेटची चर्चा चाललेली तुम्ही ऐकलीच असेल. बजेटमध्ये सरकारचं रेव्हेन्यू आणि खर्चाच्या डिटेल्स असतात. कोणत्या सेक्टरला किती फंड जाणार हे बजेटमध्ये ठरवलं जातं. टॅक्स रेट्समध्ये होणारे बदल आणि देशाची नवीन आर्थिक धोरणं देखील बजेटमध्ये जाहीर केली जातात. सामान्यांच्या दैनंदिन जीवनापासून ते मोठमोठ्या कंपन्यांच्या बिझनेसवर बजेटचा परिणाम होत असतो. काही सेक्टर्सला चांगले फंड अलोकेशन झाल्यामुळे त्या सेक्टरमधील स्टॉकच्या प्राइस बूस्ट होतात. त्यामुळे बजेट पूर्वीच अशा शेअर्सवर लक्ष ठेवणं गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये बजेटच्या दृष्टिकोनातून 5 महत्वाचे शेअर्स आपण पाहणार आहोत. बाकी एक शेअर 50 रुपयांपेक्षा कमी प्राइसवर ट्रेड होतोय त्याचीही माहिती व्हिडिओच्या मध्ये दिलेली आहे. पण त्यापूर्वी एक रिक्वेस्ट नक्की आहे, चॅनलवर व्हिडिओ पाहणाऱ्या 10% मित्रांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, त्यामुळे त्यांना रेग्युलर व्हिडिओ पाहता येत नाही, त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. बजेट स्टॉकची लिस्ट सांगण्यापूर्वी आपण Paisapaniने याआधी दिलेल्या स्टॉक सजेशन्सचा एक आढावा घेऊयात. दिवाळीपूर्वी Paisapaniने दिवाळी स्टॉक्स आणि सेक्टर स्पेसिफिक स्टॉक अशा दोन लिस्ट दिल्या होत्या. दिवाळी स्टॉक्स मधील Paisapaniचे पीक होते DLF, NMDC, LTFH आणि मान इंडस्ट्रीज. DLF हा स्टॉक 594 वर दिला होता, तो आज 800 रुपयांच्या आसपास आहे. NMDC 164 रुपयांना होता, तो आज 200 रुपयांच्या वर आहे. LTFH 142 रुपयांना होता, तो देखील आज 170च्या आसपास आहे. आणि चौथा स्टॉक मान इंडस्ट्रीज 247 रुपयांना होता, तो आज 380 रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. या चार स्टॉक शिवाय सेक्टर स्पेसिफिक स्टॉकची देखील एक लिस्ट दिली होती. ते सेक्टर होते PSE sector आणि त्यामध्ये दिलेले दोन स्टॉक्स होते NTPC आणि ONGC. तेव्हा 240 रुपयांच्या आसपास असलेला NTPC आज 300 रुपयांच्या वर आहे, तर ONGC हा 190 रुपयांवर होता, तो आज 240 रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. Paisapaniने दिवाळीपूर्वी दिलेल्या सर्वच्या सर्व स्टॉक्सने जबरदस्त रिटर्न दिलेले आहेत, ते देखील केवळ 2 ते 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये. त्या व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. मात्र हे स्टॉक्स आता दिलेल्या टार्गेटच्या जवळपास पोहोचलेले आहेत, त्यामुळे सध्या आपण बजेट स्टॉकवर फोकस करूयात. त्यापूर्वी फक्त एक महत्वाची सूचना, सध्या मार्केट ऑल टाइम हायवर आहे, त्यामुळे फ्रेश बाईंग करताना तुम्ही जेवढी क्वांटिटी घेण्याचा विचार करताय त्याच्या 40%च क्वांटिटी घ्या. बाकी क्वांटिटी तुम्ही करेक्शन आल्यानंतर डीपला ऍड करू शकता. Number 1, PTC India limited. आपला पहिला बजेट स्टॉक आहे PTC India. ही कंपनी पॉवर सेक्टरमध्ये आहे. 1999 साली भारत सरकारने पब्लिक प्रायव्हेट इनिशिएटिव्ह म्हणून ही कंपनी स्थापन केली. NTPC, power grid, NHPC, power finance corporation या सर्व कंपन्या PTC इंडियामध्ये स्टेक होल्डर्स आहेत. Power trading, renewable energy, advisory services and investment services हे या कंपनीचे प्रायमरी बिझनेस आहेत. ही कंपनी ऊर्जा निर्मिती करते, तिची ट्रेडिंग करते आणि इतर कंपन्यांच्या पॉवर प्रोजेक्ट्समध्ये गुंतवणूक करते. इलेक्ट्रिसिटीची ट्रेडिंग केली जाऊ शकते ही संकल्पना पीटीसी इंडियाने सर्वात आधी म्हणजे 2002 साली मार्केटमध्ये आणली होती. कंपनीची ट्रेडिंग नेपाळ, भूटान आणि बांगलादेश या शेजारी देशांसोबत देखील होते, परंतु कंपनीचा 95%हून जास्त रेव्हेन्यू देशांतर्गत ट्रेडिंग मधूनच येतो. पॉवर ट्रेडिंग सेक्टरमध्ये कंपनीचा 40%हून जास्त मार्केट शेअर आहे. आर्थिक वर्ष 2021 मध्ये कंपनीने एकूण 80 अब्ज युनिट्स इतकी पॉवर ट्रेड केली होती. आर्थिक वर्ष 2024 मध्ये आपली ट्रेडिंग 20% वाढवण्याचा विश्वास कंपनीने दाखवलाय. पीटीसी इंडिया ही एक मिड कॅप कंपनी आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल 6,300 कोटी रुपयांच्या आसपास आहे. स्टॉक सध्या 215 रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. कंपनीचा पीई रेशो 12.3 इतका आहे. इंडस्ट्री पीई 49.3 इतका पाहता हा खूपच चांगला आहे. कंपनीचा आरओसीई 9.21% तर आरओई 9.03% इतका आहे. कंपनीवर 6,200 कोटी रुपये इतकी डेट देखील आहे. डेट टू इक्विटी रेशो 1.23 इतका आहे. कंपनीची डिव्हिडंड यील्ड 3.62% म्हणजे चांगली आहे. मागील 5 वर्षात कंपनीची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ 5% तर प्रॉफिट ग्रोथ 22% सीएजीआर इतकी आहे. स्टॉक प्राइसने मागील 5 वर्षात 21%, 3 वर्षात 54% तर गेल्या एक वर्षामध्ये 102% सीएजीआर इतके रिटर्न दिलेले आहेत. चार्ट जर पाहिला तर स्टॉक सध्या ऑल टाइम हायवर आहे. डेली टाइम फ्रेम पाहिली तर 195 वर स्टॉकला चांगला सपोर्ट आहे. शॉर्ट टर्म मध्ये हा स्टॉक चांगले रिटर्न्स देऊ शकतो. Number 2, RCF limited. दुसरा स्टॉक आहे आरसीएफ अर्थात राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स. या पीएसयू कंपनीमध्ये भारत सरकारचा 75% स्टेक आहे. ऑगस्ट 2023 मध्ये कंपनीला नवरत्न कंपनीचा दर्जा देखील मिळालाय. ही कंपनी खतं आणि इंडस्ट्रियल केमिकल्सचं मॅन्युफॅक्चरिंग आणि मार्केटिंग करते. कंपनीच्या दोन बिझनेस डिव्हिजन्स आहेत, इंडस्ट्रियल आणि फर्टिलायझर. इंडस्ट्रियल डिव्हिजन मध्ये company ammonia, nitric acid, methyl amine, sulphuric acid यांसारखे केमिकल्स तयार करते, तर फर्टिलायझर्स मध्ये कंपनी युरिया, एनपीके यांसारखी खतं तयार करते. उज्ज्वला, सुफला, बायोला आणि मायक्रोला या ब्रँड नेम्स खाली कंपनी फर्टिलायझर्स विकते. कंपनी आयात केलेल्या फर्टिलायझर्सचे ट्रेडिंग देखील करते. कंपनीकडे जवळपास 5800 डीलर्सचं नेटवर्क आहे. कंपनीच्या एकूण रेव्हेन्यू पैकी 52% रेव्हेन्यू फक्त महाराष्ट्रातून येतो. महाराष्ट्रातील थल आणि ट्रॉम्बे येथे कंपनीच्या मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत. कंपनी आपल्या काही प्लांटचे कॅपॅसिटी एक्सपान्शन देखील करते. ही देखील एक मिड कॅप कंपनी आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल 10,000 कोटी रुपयांच्या वर आहे. स्टॉक सध्या 185 रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. कंपनीचा पीई रेशो 23.8 इतका आहे. इंडस्ट्री पीई 28.2च्या दृष्टीने तो चांगला आहे. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 0.5च्या जवळ आहे. कंपनीची डिव्हिडंड यील्ड देखील 2.86% म्हणजे चांगलीच आहे. मागील 5 वर्षात या कंपनीची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ 24% तर कंपाऊंडेड प्रॉफिट 30% सीएजीआर इतका राहिलाय. स्टॉकने मागील 5 वर्षात 24% तर मागील एका वर्षात 50% सीएजीआर ने रिटर्न्स दिलेत. स्टॉक सध्या त्याच्या ऑल टाइम हायवर आहे. 164च्या लेवलवर प्राइस साठी चांगला सपोर्ट आहे. या स्टॉकला देखील शॉर्ट टर्म साठी चांगला ब्रेकआउट मिळालाय. Number 3, HFCL limited. आपल्या लिस्टमधील तिसरा स्टॉक आहे HFCL म्हणजेच हिमाचल फ्युचरिस्टिक कम्युनिकेशन्स लिमिटेड ही टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमधील कंपनी. कंपनीच्या प्रोडक्ट पोर्टफोलिओमध्ये optical fibre cable, optical fibre, WiFi system, microwave radios, router, Ethernet switches यांचा समावेश आहे. प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट अशा दोन्ही सेक्टरमध्ये कंपनी आपल्या सर्व्हिसेस पुरवते. प्रामुख्याने टेलिकॉम, डिफेन्स, रेल्वेज आणि सिक्युरिटी सर्व्हिलन्स नेटवर्क या सेक्टर्सला कंपनी आपले प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस पुरवते. ऑक्टोबर 2022 मध्ये कंपनीचे ऑर्डर बुक 4146 कोटी रुपयांचे होते. त्यापैकी 2069 कोटी रुपयांच्या ऑर्डर्स डिफेन्स कम्युनिकेशन्स कडून होत्या. कंपनीच्या क्लायंटेलमध्ये जिओ, टाटा, एअरटेल, वोडाफोन, नोकिया, L&T, orange, BSNL आणि BPCL यांसारख्या कंपन्यांचा समावेश आहे. 30 पेक्षा जास्त देशांमध्ये कंपनीचा प्रेझेन्स आहे. ही कंपनी रिलायन्स जिओ इन्फोकॉमच्या नॉर्दर्न रिजन मधील नेटवर्कचं प्लॅनिंग, डिझाईन आणि इम्प्लिमेंटेशन करते. कंपनी आपले कॅपॅसिटी एक्सपान्शन करत आहे. त्याचबरोबर R&D वर देखील कंपनीचा फोकस आहे. ही सुद्धा एक मिड कॅप कंपनीच आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल 14,000 कोटी रुपयांच्या वर आहे. स्टॉक सध्या 100 रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 0.25 म्हणजे चांगला आहे. मागील 3 वर्षातील कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ 7% तर प्रॉफिट ग्रोथ ही 10% CAGR आहे. स्टॉक प्राइस मात्र या काळात 47% CAGR ने वाढलाय. चार्टवर देखील स्टॉकचा परफॉर्मन्स चांगला आहे. शॉर्ट टर्म मध्ये स्टॉकमध्ये ब्रेकआउट देखील दिसतोय. 95च्या लेवलवर हा ब्रेकआउट टेस्ट झाला तर तुम्ही फ्रेश बाईंग करू शकता. 80 रुपयांच्या लेवलवर प्राइसला चांगला सपोर्ट आहे. Number 4, bank of Maharashtra. आपल्या लिस्टमधील पुढील दोन स्टॉक्स PSU बँकांचे आहेत. त्यातील पहिला आहे बँक ऑफ महाराष्ट्र. PSU सेक्टरमध्ये मागील 2 वर्षांपासून जबरदस्त रॅली बघायला मिळते. निफ्टी PSU bank इंडेक्सने 2021 पासून जवळपास 270% रिटर्न्स दिलेले आहेत. ही रॅली अजूनही सुरूच आहे. PSU बँकांच्या बाबतीत मार्केट बुलिश आहे, त्यामुळे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म मध्ये देखील चांगले रिटर्न्स देऊ शकतात. बँक ऑफ महाराष्ट्र बद्दल बोलायचं झालं तर या बँकेचे देशभरात 2000हून अधिक ब्रांच आणि 1850 ATM चे नेटवर्क आहे. या बँकेचे सर्वाधिक एक्सपोजर हे ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आहे. त्यानंतर हाऊसिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरचा नंबर लागतो. स्टॉक फंडामेंटली देखील चांगला आहे. बँकेचे मार्केट कॅपिटल सध्या 37,000 कोटी रुपयांच्या वर आहे. स्टॉक 50 रुपयांच्या वर ट्रेड होतोय. बँकेचा PE ratio 10 रुपयांच्या आसपास आहे. हा जवळपास इंडस्ट्री PE इतकाच आहे. बँकेची डिव्हिडंड यील्ड 2.45% इतके आहे. मागील 3 वर्षात बँकेची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ 11% तर प्रॉफिट ग्रोथ 88% इतकी राहिली आहे. याच काळात स्टॉकने 52% CAGR ने रिटर्न्स दिलेले आहेत. या स्टॉकचा चार्टवर देखील जबरदस्त परफॉर्मन्स आहे. 52 रुपयांची लेवल तोडून स्टॉकने चांगला ब्रेकआउट दिलेला आहे. 49 रुपयांची लेवल चांगल्या सपोर्टचं काम करू शकते. त्यानंतर 45 रुपयांवर देखील स्टॉकला चांगला सपोर्ट आहे. Number 5, Union Bank of India. PSU बँकांमधील दुसरा स्टॉक आहे युनियन बँक ऑफ इंडिया. या बँकेचे देशभरात 8580 ब्रांचेस आणि 10,835 ATM चं नेटवर्क आहे. 2020 साली आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक सोबत झालेल्या मर्जर नंतर हे नेटवर्क दुपटीने वाढले. या मर्जर नंतर बँकेचा एकूण कस्टमर बेस देखील 15 कोटींहून अधिक झालाय. या बँकेचे सर्वाधिक एक्सपोजर इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये आहे. हाँगकाँग, DIFC, Dubai आणि सिडनी सारख्या जगातील मेजर फायनान्शियल सेंटर्समध्ये बँकेचा प्रेझेन्स आहे. मागील 3 वर्षात सरकारने या बँकेतील स्टेक 89 टक्क्यांवरून 77 टक्क्यांवर आणलेले आहेत. ही एक निगेटिव्ह बाजू ठरू शकते. डीआयआयचे स्टेक्स मात्र 4.37 टक्क्यांवरून 12 टक्क्यांवरती गेले. या बँकेचे मार्केट कॅपिटल 1 लाख कोटी रुपयांच्या वर आहे. स्टॉक प्राइस सध्या 140 रुपयांच्या आसपास आहे. स्टॉकचा पीई 7.91 हा इंडस्ट्री पीई पेक्षा कमी आहे. मागील 3 वर्षातील कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ 29% तर प्रॉफिट ग्रोथ 68% सीएजीआर इतके आहे. याच काळात स्टॉकने 65% सीएजीआर ने रिटर्न्स देखील दिलेले आहेत. इतर पीएसयू बँकांप्रमाणेच हा स्टॉक देखील सध्या आपल्या ऑल टाइम हायवर आहे. 129 रुपयांवर प्राइसला सर्वात जवळचा सपोर्ट आहे. त्यानंतर चांगला सपोर्ट 113 रुपयांवर आहे. या सेक्टरमधीलच बँक ऑफ बरोदा या स्टॉकवर देखील तुम्ही लक्ष ठेवू शकता. तो स्टॉक सध्या 230 रुपयांच्या आसपास आहे आणि लॉंग टर्म ब्रेकआउटच्या जवळ आहे. तर हे आहेत 2024च्या बजेटच्या दृष्टीने 5 महत्वाचे स्टॉक. यापैकी कोणताही स्टॉक घेण्यापूर्वी स्वतःचा रिसर्च नक्की करा, कारण हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाहीये. बाकी वेळ असेल तर उजव्या बाजूला जे 5 इथेनॉल स्टॉकचं अनालिसिस दिसतंय ते नक्की पहा. ते मार्केटमध्ये धुमाकूळ घालू शकतात. धन्यवाद.